बाकीच्या पक्षाच्या बाबतीत मी काही जास्त मला अवगत नाही आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शक्य तेवढ्या जागा आम्ही लढू. काही दिवसापूर्वी सन्माननीय भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आमचे नेते बाळ्यामामा म्हात्रे पण येऊन गेले. याच जागी त्यांनी सांगितलं की बदलापूर शहरातील नगरपालिकेच्या सर्वच्या सर्व जागा आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढू. दुसरा प्रश्न असा आहे की आमच्या महाविकास आघाडीमध्ये शक्यतो सगळ्या धर्मनिरपेक्ष पक्षाला सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढणार आहोत. आता काल परवा आमच्यामध्ये रासप पण आहे, सोबतीला आहे, वंचितला आम्ही सोबत घेण्याचे आमचे मोठे प्रयत्न चालू आहेत, त्याला नक्की यश येईल. राष्ट्रवादी काँग्रेस आहे तर आम्ही सोबत, काँग्रेस सोबत आहेच, उद्धव साहेबांची शिवसेना आमच्या सोबतच आहे. तर एक मोठी मोठ घेऊन बदलापूर शहराच्या लोकांना आम्ही केलेल्या कामाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही लोकांना मतं मागायसाठी सामोरे जातो. आम्ही कोणाही कुठल्याही प्रकारची दादागिरी, दमदाटी, कुठल्या प्रकारची विशिष्ट भाषा आम्ही वापरणार नाही आहे. लोकांना आम्हाला लोकसभेला आणि विधानसभेला भरभरून मतदान केलेलं आहे. आमच्या महाविकास आघाडीच्या ज्या उमेदवार असतील याच्या थेट नगराध्यक्षा, त्या दोन चार दिवसात काही पक्षांनी आमच्या सोबतीच्या पक्षांनी साथीदारांनी जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये सर्वांचं संगनमत झाल्यानंतर एक ठिकाणी या दोन तीन दिवसात प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते नाव पण आम्ही जाहीर करू सर्वसंमतीनं आणि एक चांगलं प्रपोजल घेऊन, चांगला जाहीरनामा लोकांच्या समोर घेऊन, तर फक्त आश्वासनं नाही नसतील, आश्वासनं आम्ही हवेत उडू देणार नाही आहे. कारण की आजपर्यंत बदलापूर शहरातून बघा, काल रस्ता जो झाला उड्डाणपुलावरती, आज त्याचे खड्डे पुन्हा पडायला सुरुवात झालेली आहे. बेकार कंडिशन आहे. म्हणजे कुठल्याहीच प्रकारचं नगरपालिका हे नगरपालिका नसून हे टेंडर सिस्टम काही दिवसापासून काही राजकीय नेते तेच वापरत आहेत. भयान परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही विविध प्रश्नाच्यासाठी रस्त्यावरती उतरलेलो आहोत. तो पाण्याचा प्रश्न असू द्या, टी ओ डी मीटरचा प्रश्न असू द्या, बदलापूरचा रेल्वे स्टेशनचा प्रश्न असू द्या, तिथले सडक जिने बंद पडले असू द्या, खड्ड्याचं आंदोलन असू द्या, विजेचं आंदोलन असू द्या, सगळं एकही प्रश्न आम्ही सोडला नाही की त्याला वाचा फोडली नाही आहे. आम्ही एसीच्या कॅबिनमध्ये बसून गप्पा करणारे नाही आहे. सर्वांनी होते आम्ही चांगल्या गोष्टीला चांगले विचार घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ.
तुमच्याकडून संभाव्य उमेदवार कोण असणार आहे?
पण काल परवा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीची बैठक झाली. जवळपास आतापर्यंत आम्ही चोवीस प्रभागामध्ये आम्ही उमेदवार देण्याचं आमची लिस्ट तयार आहे. या दोन तीन दिवसात त्यामध्ये स्क्रुटिनी छाननी होऊन ते लिस्ट आम्ही मीडियाच्या समोर दाखवू. अजून काही गोष्टी ज्या आहेत त्या दुसऱ्या टप्प्यात आमची बोलणी झालेली आहे. तिसरा टप्पा आता या दोन दिवसामध्ये उद्या किंवा परवा दिवशी महाविकास आघाडीची मोठी एक चर्चा सत्र मिटिंग घेऊन ते आम्ही तिथे जाहीर करणार.
अं, निवडणुका जवळजवळ आल्या आहेत, त्या त्या तारीख आल्या आहेत. अं, किती लोकांना पर्यावरण ॲड्रेस आलेला आहे, पण सत्ताधाऱ्यांनाही आता माहिती आहे की त्यांच्याही याद्यांमध्ये घोळ सापड घोळ सापडलेला आहे.
तुम्हाला माहित आहे, मीडियाच्या माध्यमातून या देशाचे नेते काँग्रेसचे खासदार आदरणीय राहुल गांधींनी पहिले प्रश्न जनतेसमोर असे उभे केलेले आहेत आणि सत्ताधारी जे आहेत त्यांना उशिरा समजते आणि त्यांच्यासोबत जे मित्रपक्ष आहेत ते तर अक्षरशः कोरड्या घशाने सांगत आहेत की नाही नाही मतदार यादीमध्ये. आम्ही तर सुरुवातपासून सांगतो, पवार साहेब सुरुवातपासून, जयंत पाटील, आव्हाड साहेब सगळे सुरुवातपासून सांगतात की मतदार यादीमध्ये घोळ. आज तुमच्यासमोर अविनाश देशमुख उभा आहे, मी राहतो पाच नंबरमध्ये आणि माझं मतदान जे आहे सहा नंबरमध्ये. म्हणजे पैसे द्या आणि मतदान प्रक्रिया ती बदला. उद्या मी आज तुम्हाला सांगतो, उद्या लोकशाहीनं मतदान प्रक्रिया राहील की नाही राहील हा प्रश्न माझ्या मनात कायमचा येतो. कारण मी नव्हे, या बदलापूर शहरातले हजारो मतदार त्या त्या मतदारसंघात राहतात, त्या प्रभागात राहतात, त्याचं मतदान हे दुसऱ्या याच्यामध्ये गेलेलं आहे, हे काही स्वतःहून गेलं नाही आहे. यामध्ये एक व्यवस्थित सिस्टम काम करते, व्यवस्थित पैसे घेऊन काम करतात, यामध्ये बी एल ओ अधिकारी सगळे संगनमताने काम करतात आणि लोकशाहीची गळा दाबून हत्या करण्याचं प्रमाण या देशामध्ये वाढलेलं आहे आणि उद्या निवडणुका होतील की नाही होतील हे मला माहीत नाही. अशा प्रकारचं मतचोरीचं प्रमाण वर्षानुवर्ष तर येत होतं, पण आता मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.